नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये आज अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस राहणार आहे आणि आनंदाची बाब म्हणजे अशी की पुढील दोन दिवस राज्यामध्ये पावसाचे असणार आहे, त्याच्यानंतर पाऊस हा उघडणार आहे, पावसाचा जोर जो आहे तो ओसरणार आहे. तर ही सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे, कारण सततच्या पावसांमुळे पिकांना नुकसान होत आहे. तर थोडा उन्हाचा प्रभाव मिळाला तर पिके आणखीन त्या ठिकाणी चांगली बहरतील. तर आणखीन दोन दिवस हे पावसाचे आपल्याला राज्यामध्ये बघायला मिळणार आहेत, त्यानंतर मात्र पावसाचा जोर हा ओसरेल. तर आज आज नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा, कुठं कसा राहील हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्याचबरोबर हवामान तज्ज्ञ जे आहेत, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी त्यांचा नवीन हवामान अंदाज काय दिलेला आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे बघणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण जी अपडेट राहील आजची ती तुम्हाला सविस्तरपणे कळून येईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार पावसाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळणार आहे. हा पावसाचा प्रभाव विशेष करून आपल्याला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये बघायला मिळेल. कोकणामध्ये पावसाची सततधार पावसाचं जो सक्रियता आहे ती सुरूच असणार आहे. कोकणामध्ये सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली असेल. तसेच विदर्भामध्ये देखील पश्चिम विदर्भामध्ये सकाळपासून पावसाला सुरुवात झालेली असणार आहे. एकेका भाग आपण बघितला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो भाग आहे सकाळपासून ढगाळ वातावरण सक्रिय असेल. बाराच्या नंतर पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. तसेच रात्रीच्या वेळेस देखील पावसाचा जोर हा वाढेल. पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदूर हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील मोठी पावसाची सक्रियता आजच्या तारखेत असणार आहे. अनेक भागांमध्ये सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली असणार आहे मध्यम स्वरूपाचा, तर काही भागांमध्ये मुसळधार अशा प्रकारच्या पावसाला सुरुवात झालेली त्या ठिकाणी असेल. तसेच सायंकाळच्या वेळेस अतिशय जोरदार अतिवृष्टीसारखा ढगफुटी सदृश्य पाऊस देखील काही भागांमध्ये होण्याची शक्यता आहे. मराठवाडामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील आजच्या तारखेमध्ये पावसाची सक्रियता वर्तवण्यात येते आहे. अतिशय जास्त मुसळधार तर नाही, मात्र मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे.
त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागात देखील पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. मात्र पावसाला जास्त जोर नसेल, मध्यम स्वरूपाचा, तर काही भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारचा पाऊस असणार आहे. कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये मात्र आपल्याला पावसाची सक्रियता ही सकाळपासूनच त्या ठिकाणी बघायला मिळेल. मुसळधार अशा प्रकारचा पाऊस असणार आहे. तर हा पाऊस जो आहे तो सतत चालू असणार आहे. रात्रीच्या वेळेस पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये जास्त पावसाचा जोर नसेल, रिमझिम अशा प्रकारचा, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसताना दिसून येईल. पुणे नगर हा जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे या भागामध्ये देखील जास्त प्रमाणात पावसाला जोर नसणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये असेल तर काही भागांमध्ये पावसाची रिपरिप बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो भाग आहे या भागामध्ये मात्र दुपारी चार वाजल्यानंतर अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होताना आपल्याला दिसून येईल. तर त्याच बाजूला जो उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील जो भाग आहे त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ, मनमाड हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील पावसाची जास्त सक्रियता नसून रिमझिम अशा प्रकारचा पाऊस काही भागात तर काही भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. तर अशा प्रकारे ज्या संपूर्ण राज्यामध्ये आज अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला पावसाची अपडेट असणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस देखील बरसेल तर काही भागांमध्ये पावसाची सक्रियता मध्यम स्वरूपाची ते रिमझिम अशा स्वरूपाची देखील राहणार आहे. तर हीच होती आपली आजची अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसची पावसाची अपडेट. आणि पुन्हा एकदा सांगतो की ह्या पावसाची सक्रियता जी आहे ती राज्यामध्ये पुढील दोन दिवस राहणार आहे. त्याच्यानंतर पावसाचा जोर हा ओसरेल, वातावरण त्या ठिकाणी खुलणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बाब या ठिकाणी आहे. तर हीच अपडेट घेऊन तुमच्यासमोर आलो होतो. ती ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.